नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांकडून पुन्हा एकदा काकांचं कौतुक. पवार साहेबांनी अनेक वर्ष विकास कामं करण्याचा प्रयत्न केला, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. मी देखील माझ्या परीनं विकास कामं करण्याचा प्रयत्न केला, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. बारामतीच्या ग्रामीण भागाच्या दौऱ्यावर आज अजित पवार आहेत. यावेळी आयोजित एका सभेत पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हे विधान केलंय. राज्याचं, जिल्ह्याचं भलं व्हावं हीच मनात भावना असते, असं देखील वक्तव्य अजितदादांनी केलंय. दरम्यान त्यांच्या या कौतुकाच्या विधानामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
मी माझ्या परीनं राज्यात फिरत असतो. मनामध्ये हीच भावना असते की बाबा राज्याचं भलं व्हावं, जिल्ह्याचं भलं व्हावं, परंतु त्याचबरोबर अनेक वर्ष अनेकांनी, आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या परीनं प्रयत्न केला, मी माझ्या परीनं प्रयत्न केला.